बुलढाणा जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि गारपीट यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळालं आहे. मका, हरभरा, आंबा, केळी यांसारख्या पिकाचं मोठं नुकसान झालं असून वीज पडून जनावरही ठार झालीत. पण या हवामानाच्या तांडवाचा शेवट कुठे आणि कसा होणार, पाहूया सविस्तर. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा, लोणार, मेहकर, चिखली या तालुक्यांमध्ये 5 आणि 6 मे रोजी अवकाळी पावसासोबतच गारपीट झाली असून त्यामुळे शेती क्षेत्राला मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. मुसळधार पावसामुळे अनेक गावात शेतातील पिकं अक्षरशः नष्ट झाली आहेत. मका, हरभरा, केळी, आंबा, कांदा, ज्वारी, भाजीपाला आणि उन्हाळी पिके यावर याचा थेट परिणाम झाला आहे. या अवकाळी हवामानामुळे अनेक शेतकरी संकटात सापडले असून काही भागात वीज पडून जनावरही मृत्युमुखी पडली आहेत. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे गावात भीतीचे वातावरण पसरले असून अनेक शेतकरी धावपळीत पडले आहेत. उभं पीक हाताचं गेल्यानं शेतकऱ्यांवर आर्थिक संकट ओढवलं आहे. या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर कृषी विभागाने तात्काळ पंचनामे सुरू केले असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याची प्रक्रिया सुरू आहे. या संदर्भात प्रतिक्रिया देताना जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मनोज कुमार ढगे यांनी सांगितले की प्रशासनाकडून त्वरित पंचनामे केले जात आहेत आणि शक्य तितक्या लवकर नुकसान भरपाई देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या नैसर्गिक संकटाने शेतकऱ्यांचे हात रिकामे केले असून आता शासनाकडून तात्काळ मदत मिळणे हेच त्यांच्या श्वासाचे आश्वासक कारण ठरणार आहे.
या पावसामुळे आणि वादळी वाऱ्यामुळे शेती पिकांचं झालेल्या नुकसानीबाबत प्राथमिक अंदाज घेण्यात येत असून ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी पंचनामे सुरू करण्याचे आदेश आहेत ते प्रशासनामार्फत यापूर्वीच देण्यात आलेले आहेत.